नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाकड पाचच शेळ्या ते सांभाळतात. मग पाच शेळ्या सांभाळल्यानंतर नेमकं उत्पन्न तरी किती मिळतंय हे आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
दत्तात्रय भारत कादे.
बर, कादे साहेब, आपल्याकडे शेळ्या आता किती वर्ष झालं आहे ते? लहानपणापासूनच?
हा.
बर, मग बऱ्याच वर्षाचा कालावधी झाला म्हणायचं तुमच्याकडे शेळ्या आहेत त्या.
हा. हा.
या की पुढे, या की जरा आवाज येत नाही. सुरुवात कशी केली शेळी पालनाची ते सांगा. काय बाबा, एक शिळी आणली होती, त्याच शेळीला आम्ही सांभाळत होतो, एकीची वाढत गेली, असं म्हणजे काय नेमकं घडलं?
हा.
एका शेळीची जायची.
एका शेळी.
एका शेळीपासून?
हा.
बर बर बर.
एका शेळीपासून आहे ती एवढी. हा.
म्हणजे एक शेळी तुम्ही केवढ्याला आणली होती?
आम्ही सांभाळायला आणलेली.
सांभाळा आणली होती.
म्हणजे थोडक्यात पाहुण्यानं सांभाळायला शिळी दिली होती, हा?
हा.
आणि त्या शेळी पालनाची तुम्हाला गोडी लागली, त्याच्यावरच आपल्या शेळी पालनात वाढ करत राहिला, बरोबर आहे की?
हा. हा.
आता आपल्याकडे पिली देणाऱ्या शेळ्या किती द्याव?
पिली देणाऱ्या
ती नाही ते. कोकरं.
दोन येले द्या.
हा, नाही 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 नाही, एकूण शेळ्याची संख्या, पिली सांगूच नका.
हा, पाच आहे.
पाच आहेत ना?
हा, पाच आहे.
ही दोन दिसते त्या, ही दोन, चार आणि ती आईपाशी एक बांधलेली, पाच.
हा.
हा, मग आता ही पाच जी शेळ्या आहेत त्या, ह्या पाच शेळ्यातली मोठी शेळी कोणती आहे?
हे.
ही आहे काय?
हा.
बर बर बर. किती पिली देते हो नेहमी?
तीन देते ती.
तीन पिली देते.
हा.
बर, आता गाभण वाटतंय.
गाभण आहे.
गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे? पोट भरपूर मोठं दिसतंय.
4 महिने झाले.
बर.
4 महिने.
ही जी हिच्यापासून ही बाकीच्या सगळ्या वाढत गेल्या.
हा, बाकीचे झाले.
बर.
तिच्यापासूनच झालेले.
हा. रोजचा यांचा सांभाळ कसा असतोय तरी?
सांभाळ का?
सांभाळ सोडून मोकळे असतात.
नाही नाही, तुमचा असा सोडायचा टाइम आहे 11चा, 10चा, असं काय का तुमच्या कामाच्या स्वरूपात?
एकचा. एकचा.
एकचा टायमिंग.
हा.
बर, 1 वाजेपर्यंत मग ह्यांना इथं काय खायला देताय?
काय सुद्धा नाही.
काहीच नाही?
काहीच नाही.
असंच?
हा.
आणि संध्याकाळी बांधताय किती वाजता मग?
6 वाजता बांधतो.
6 वाजता?
हा.
बरोबर. आणि पिल्यांनाही खोराक काय?
काय सुद्धा नाही.
शेळ्याला बी खोराक नाही, पिल्ल्याला बी खोराक नाही.
काय नाही.
म्हणजे थोडक्यात तुमच्या स्वतःचे पैसे ह्या शेळ्यासाठी एक रुपया बी जात नाही.
नाही.
काय आजारी, दवाखाना आहे काय?
काय सुद्धा नाही.
काहीच नाही. ही बी खर्च काय नाही?
नाही.
काहीच नाही.
कधी इंजेक्शन नाही.
बर.
घेतल्यापासून नाही.
बर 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 बर.
काय कवा दवाखाना नाही ना काय नाही, अशी अशी 2 वाजेपर्यंत.
बर बर. आता तुमचं सांभाळायची पद्धत तर अगदी सोपी आहे बरं का, आणि सोपी आहे ते आहे आणि खर्च बी नाही.
हा.
काय नाही.
तरी बी तुमचं पिलू जन्मल्याच्या नंतर किती महिन्यानं विकायला येते हो?
7-8 महिने देते.
8 महिन्यात?
हा.
मग 8 महिन्यात जे पिलू विकायला येतंय ते 8 महिन्याचं पिलू तुमचं किती रुपयाला जातं?
ती 12,000पर्यंत जातं.
12,000पर्यंत?
हा.
बर बर बर.
12-13 हजारपर्यंत.
बोकाड असते.
हा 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 12,000पर्यंत.
बोकाड जाते.
हा बाई बोकडा.
ही बोकड आहे. ही किती महिन्याचं आहे?
ही आता येले.
नाही नाही नाही, ही पिलू किती दिवसाचं आहे?
15 दिवस झाले.
15 दिवसाचं पिलू आहे?
हा.
हा,
लय मोठं दिसतंय की.
15.
15 दिवसात.
काय एकच झालं काय शिवेल
नाही नाही, दोन झाले ते.
दोन आहे, एक पांग आहे.
एक अपंग झाले आतमध्ये.
असं आहे काय? बरोबर.
दोन आहे ते बोकड.
पिलू लय खास आहे, मोठं जे मोठं पिलू आहे चांगलं.
ते पावसानं काय,
आता ही किती महिन्याची आहे ती?
ही 4-5 महिन्याची ती.
5 महिन्याची ती. बरं. पावसानं काय म्हणताय?
पावसानं मग
पावसामुळे खायला भेट नाही यंदा.
हा हा हा,
पाऊस काय चालू होता, आताच लागली होती.
सारखा पाऊसच.
बरोबर आहे. पण तरी बी काय खुराक बी नाही की.
नाही.
नाही नाही, काय नाही, तसलं काय नसतंय कवा त्याला कामाच्या पुढे सांभाळणं होत नाही.
हा हा हा. 5 शेळ्या मग आपल्याला 10 पिली तर सहज होत असतील.
हा होते.
दहा पिली होती ती की.
काय दोन, हा तेच की दोन दोन धरली तरी काय 3 देईल काय 2 देतील.
हा, दोन 10 पिली सहज होते ती.
10 पिली आपली 8 महिन्यानं जर विकली तर किती रुपये येतात आतापर्यंत? आता तुम्ही 12,000ला एक सांगितलं, मग काय म्हणजे कमी जास्त होऊन तरी उत्पन्न किती येतंय साधारण?
हा, लाखभर रुपये होते.
होतंय ना?
हा.
बरोबर. म्हणजे आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना लक्षात येईल की बाबा 5 जरी शेळ्या सांभाळल्या तर एक वर्षात त्याचं उत्पन्न किती येतंय हे लक्षात यावं म्हणून आपण तुमचा व्हिडिओ काढतोय.
हम्म.
आणि शिळी वेल्यावर तुमची किती दिवसांनी गाभण जाते?
1.5 महिने जाते.
1.5 महिन्यानं.
हा,
बेण्यासाठी बोकड दिसत नाही.
इकले आता.
आताच विकलं काय?
हा.
आता
बर बर बर. म्हणजे हे सगळ्या गाप गेल्या म्हणून विकलं काय?
हा,
गाव गेल्या
हा. आता परत जर ठेवायचं म्हणलं तर?
ठेवायची की आता.
ते काय ह्यातलं परत ठेवायचं.
बर बर. असं म्हणजे विशेष असा कुठल्या बोकडाचा नाद नाही करत ना, साधंच आपलं.
नाही नाही, साधच.
हम्म.
साधच आहे.
आता ह्यातल्या कुठल्या कुठल्या येल्या त्या?
एक इले ही.
ही मधली इली आणि ही पाटरू एक येईल.
हीच येली काय तेवढे?
ही पाठरू एक इली.
त्या पाटरानं पण दोन दिली पहिल्यांदा.
बरं, ही पहिल्यांदा बारकास.
हा, पहिल्यांदा
हा,
बरं, त्याची पिली कुठे आहे ती?
पहिल्यांदा ठीक आहे की पाच आहे का आणि एक अपंग झाली तर ती मेल.
ती आधी पाठ एक एक बोकडा झाले, अपंग झालत ती पण मेल.
असं आहे काय? बरोबर.
पायानं लंगडच होत.
जन्माला येतानाच.
हा.
हा,
पण हिची डिलिव्हरी झाली व्यवस्थित?
होय होय झाली.
हा झाली.
बर. पहिलं येत झालं ना हिचं आता.
हा, पहिले झालं.
पहिले येत आहे.
म्हणजे घरच्या शेळीची विकून विकून परत अजून थोडी तयार पण झाली.
हा, मध्ये इकली की तीन पाटरे इकली
शेरड सारखी ऐकता.
बर.
सारखी इकताव की.
नाही, विकलेलीच चांगली का तर जास्त वाढत गेली तर सांभाळायला परत हाय गं.
नाही नाही, खरं खरं. आता ही सारी काढून टाकायची, एक ठेवायची आता.
बर.
हा, काढून टाकायची ते आता.
सडात जरा ही थोडी वेगळीच आहे का? दगडी बिगडी झालती का?
नाही नाही,
नाही नाही, काय
का
काय नाही,
नाही,
कासच असे?
जास्त जास्त.
कासच आहे. अहो, लय येताना लय मोठी कास होती की.
बर बर बर.
याला झाली आता चौथा तिसरा महिना.
शेळ्यांचं दूध वापरतो प्यायला?
नाही, पिलेशन जास्त.
नाही नाही.
पिल्यांनाच
हा, दूध काढत नाही.
नाही ना?
म्हणजे शेळी पालकांना 5 शेळ्या सांभाळल्या तर 1 लाख रुपये तरी सहज उत्पन्न येत आहे.
होते, वरीच होते तर.
हा, होते ते.
नाही, आपण एक सहज धरलं बाबा, तरी तुमचा खर्च म्हणून नाही काय, खुराकाचा
होते तर.
खर्च काय नाही नाही,
नाही, डॉक्टरचा नाही.
काहीच नाही तसलं.
काय नाही.
अशी जायचे ते उन्हात.
कधी इंजेक्शनच केलं नाही त्यांना.
बर.
नाही.
आणि संध्याकाळी म्हणलं तर
शेडमध्ये असते ते.
त्या शेडमध्ये का?
हा.
बरोबर, ठीक आहे. म्हणजे सहज सांभाळली तरी उत्पन्न आहे.
हा.
बोकड सुद्धा ही चांगला आहे, रूप ही त्याचं चांगलं आहे एकदम कातणीला.
चांगलं.
हीच जरा ही झालंय.
खराब तर आहे ते कामामुळे सोडायला जमत नाही, पण खुराक हे तसलं काय नाही ह्याला.
हम्म.
नाही, बिगर 8 तासाचं सांभाळलं तरी 1 लाख रुपये भेटायचं.
हा.
काय ह्याला आटाच नाही का.
हा, ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.